नमस्कार माझ्या सगळ्या मैत्रिणींना, ताईंना, कशा सगळेजण मस्त राहा, मजेत राहा. तर मी lifestyle janhavi माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप सारं स्वागत करते. तर आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना खूप आनंद जावा ही स्वामींच्या चरणी.
तर टायटल आणि थंबनेल वाचून तुम्हाला समजलंच असेल बघा. तर मी आज तुम्हाला माझे मेकअपच्या सगळ्या वस्तू आणि ज्वेलरी कशा प्रकारे सेट करून ठेवल्या आहेत हे दाखवणार आहे. तर व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा. तर आता वाजले बघा, आता 1:30 वाजले आणि चकुली इथं आहे. सकाळची ही सगळी कामं ही आवरून झाली आणि स्वरापूर स्कूलला गेले. आणि चकुलीचं काय चाललंय? चकुलीचं चाललंय लुडबुड, मधी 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 लुडबुड चाललंय ना, तिची चाललंय मधी मधी लुडबुड. आणि ह्यांनी पण गेले दुकानात, त्यांनी येतील आता दुपारचं जेवायला. आणि स्वरा येईल 3:30 वाजता, तिची एक्झाम आता सोमवारपासून चालू होईल. तर कशा प्रकारे मी ठेवलेलं आहे ते तुम्हाला दाखवते बघा. तर आता सध्या मी कुठं राहते तुम्हाला माहीतच आहे. आता सध्या आम्ही बेंगलोरला राहते आणि आमचं गाव आहे ते करगणी आहे. आणि इकडं आल्यानंतर म्हणजे ह्यांचं काम असल्यामुळे इथं यावं लागले ना. आणि आपल्या गावात असलं की म्हणजे आपण जे पाहिजे त्या वस्तू घेऊ शकतो, कारण की सारखी इकडून वस्तू उचलायच्या त्या घरात न्यायच्या, तिथनं न्यायच्या त्या दुसऱ्या घरात, असं होत नाही ना गावाकडं. आपलंच घर असल्यामुळं स्वतःचं. पण इथं कसं होतंय, हे भाड्याचं घर असल्यामुळं इथं बेंगलोरमध्ये सगळ्या अशा मोठ्या मोठ्या वस्तू काय घेतल्या नाही, म्हणजे गरजेपुरत्या जे काय लागते ते ते साहित्य घेतलं होतं. आणि आणि अशा प्रकारे तिजोरी घेतलेल्या आहेत बघा. ही बघू शकता, म्हणजे ही तिजोरी मोठी अशी राजा राणीची कपाट नाहीत, फक्त कपडे ठेवायला होतील, त्यामुळे मी ह्या अशा तिजोऱ्याच घेतलेल्या आहेत. आणि ह्यामध्ये काय मेकअपचं आपल्याला मेकअप सगळं सामान आहे ते आपल्याला त्यामध्ये सेट करायला येत नाही, कारण त्यामध्ये सगळे मी कपडेच ठेवलेले आहेत, स्वराची, छकुलीची, ह्यांची, माझी. आणि त्यामुळं मी कशात ठेवलेलं आहे सगळं माझं ज्वेलरीचं सामान किंवा स्वरा छकुलीचे गळ्यातले आणि माझे पण काय काय ज्वेलरी आहेत त्या आणि मेकअपचं सामान पण कशात मी सेट केलेलं आहे हे दाखवते. कारण की असल्या तिजोरीमध्ये कपडेच ठेवलेत सगळीकडं. आणि जर राजा राणीचं कपाट असतं तर त्यामध्ये मी खूप छान असं सेट करून ठेवलं असतं. पण इकडं परगावला राहत असल्यामुळं कसं आहे की आणि आपण ज्या पाहिजे त्या असं वस्तू घेऊ शकत नाही ना. गावाकडं कसं आपलं स्वतःचं घर असल्यामुळं एकदा वस्तू घेतली की असं नाही की ह्या घरात उचला आणि त्या घरात ठेवून या, असं होत नाही. कपाटं फक्त कपड्यासाठी घेतलेली.
आणि चला मग मी दाखवते तुम्हाला आता मी कशा प्रकारे मी ठेवले. तर काय काय आहे सामान का नाही, तर काय काय माझे कानातले आणि बांगड्या आणि रोज मेकअपसाठी लागणारं आपली फेअर अँड लवली पावडर, काजळ हे कशात ठेवलं आहे. तर मी इथं असं तिजोरीवरती कपाटाच्या असं वरती बघा इथं मी सेट करून ठेवलेले बघा. आणि दाखवते तुम्हाला मी हे बॉक्स असा. तर बघू शकता तुम्ही मी अशा प्रकारे चुकलीत ना उडीत ना पटकन उडीत ना तर बघा मी असे बॉक्स सेट केलेले आहे. म्हणजे आपण आणि ह्यात ऑक्सिडाइज ज्वेलरी आहे आणि ह्यात आहे ते मोत्याचे, आणि ह्यामध्ये सगळ्या बांगड्या मी सेट केलेल्या आहेत बघा. आणि ह्यामध्ये ठेवले त्या नथी आहेत, ह्याच्यात आहेत त्या वेगवेगळ्या प्रकारच्या अशा कानातले हे सगळं मी ह्यामध्ये. आणि हे कसं मी म्हणजे मला जेव्हा पाहिजे तेव्हा कुठलं कानातलं मी घालू शकते माझ्या, म्हणजे एकत्र कुठं जरी ठेवलं आपण कुठल्या ड्रावरमध्ये तर ते सापडत नाही, पण ह्यामध्ये मी ठेवले का नाही कधी पण मला जे पाहिजे ते रिंग्स मी घेऊ शकते, त्यामुळे मी ह्यात सेट केले. असं काही नाही की आपल्याला ड्रेसिंग कपाटच पाहिजे असं काही नाही. मी अशा हे प्लॅस्टिकच्या बॉक्समध्ये खूप छान असं, आणि याचे कसं खडे पण पडत नाहीत आपण एकत्र ठेवल्यामुळे हे सगळं. माझे गळ्यातल्यांचे जे काही सेट आहेत मंगळसूत्राचे हे मी ह्यामध्येच ते सगळं ठेवलेले आहेत. आणि जेव्हा पाहिजे तेव्हा मी घेऊ शकते, कारण की वेगळं वेगळं ठेवलं आहे. म्हणजे मोत्याचे आहेत ते वेगळी ज्वेलरी, गळ्यातले आहेत मंगळसूत्र ते वेगळं, ऑक्सिडाइज ज्वेलरी वेगळ्या ठेवलेल्या आहेत आणि कानातले पण इयरिंग्स. त्यामुळे जेव्हा मला पाहिजे तेव्हा मी जेव्हा कधी पण आपल्याला घाई गडबडीत असतो आपण कुठे जाताना हे घालू का ते घालू, ज्या त्या वेळेला असे बॉक्स ठेवले की आपल्याला जे पाहिजे ते मी घेऊ शकते बघा. आणि खूप छान असं सेट केलं, असं नाही की ड्रेसिंग कपाटच पाहिजे, अशा बॉक्समध्ये पण तुम्ही खूप छान प्रकारे असं सेट करू शकता. आणि खूप छान असं मी सेट केलेलं आहे बघा. मला तर हे खूप छान प्रकारे असं मी सेट केलंय.
तर अशा प्रकारे मी ठेवलेलं आहे. आणि मला जे रोज लागणार आहे फेअर अँड लवली, ही टिकली फेअर अँड लवली आणि ही बीबी क्रीम ही यूज करते मी. तर हे जे काय काय लागणार आहे ते मी एका बॉक्समध्येच असं ठेवलेलं आहे. म्हणजे ज्या वेळेला मला कधी मेकअप करायचं असतं, मेकअपचं म्हणजे सकाळी एकदा आणि संध्याकाळी एकदा 2 टाईम असते, ज्या वेळेला लागत असतं त्यावेळेला मी डायरेक्टली हा डबा घ्यायचा आणि त्यामधूनच, आणि जिकडं तिकडं असं पडत नाही वस्तू एकत्रच असल्यामुळं. मग मी अशा प्रकारे सेट केलेला आहे ज्वेलरीचं बांगड्याचा बॉक्स आणि इयरिंगचा हा बॉक्स असा. तर तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटतो, मेकअपचे मी सगळे असे वस्तू आहेत त्या अशा प्लॅस्टिकच्या बॉक्समध्ये ठेवलेल्या आहेत, कारण की ते खडे पण एक पडत नाहीत आणि व्यवस्थित राहतात आतमध्ये, त्यामुळे मी छान प्रकारे असं ठेवलेलं आहे बघा. तर तुम्हाला दाखवलं बघा मी आता की कशा प्रकारे मी असं बॉक्समध्ये सेट करून ठेवलेलं आहे. म्हणजे मी कधी पण जेव्हा मला पाहिजे तेव्हा मी म्हणजे कधी पण घाई गडबड असते आपल्याला, कुठल्या पण सणावाराला ही घाई गडबड असते आपल्याला, जेवणा ही पोळ्याचाही सण असतो परत, आणि पटकन घ्यायची कुठली ज्वेलरी म्हणल्यानंतर ते कळत नाही. मग असं सेट केल्यामुळं छान प्रकारे आपण घेऊ शकतो आणि छान प्रकारे ते बॉक्समध्ये राहतं. असं काही नाही की त्याचे खडे हे पडतील का काय, म्हणजे खडे पण पडणार नाहीत. काय काय ज्वेलरी असतात ना त्यांना खडे हे असतात, मग ते खडेही पण पडणार नाहीत आणि तुटणार पण नाही, अगदी सेफ असं राहतं. त्यामुळे अशा बॉक्समध्ये ठेवलेलं आहे. आणि त्याला काय ते म्हणतात ना ड्रेसिंग कपाट किंवा काय, त्याची पण गरज नाही, अशा बॉक्समध्ये व्यवस्थित राहू शकतं. तर मी माझं सगळ्या ज्वेलरी आणि कानातले आणि स्वरा शुक्लेच्या गळ्यातल्यांचे सेट कशा प्रकारे बॉक्समध्ये ठेवलेले आहे मी माझ्या पद्धतीने मी ठेवलेलं आहे. तर माझी आयडिया ही तुम्हाला कशी वाटली आणि व्हिडिओ कसा वाटतो हेही सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास आणि व्हिडिओ नसला जरी आवडला तरी व्हिडिओला लाईक करा आणि तुमचं भरभरून असंच व्हिडिओला प्रेम मिळू द्या, असंच सपोर्ट करा. चला मग भेटते पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.